अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा येथे अँटी करप्शन ब्युरोचा छापा प्रभारी मुख्याध्यापिका यांना साठ हजार रुपये लाच स्वीकारताना अटक शेगाव येथील स्थानिक अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा येथील भोजन व दूध पुरवठा कंत्राटदार यांचा दरमहा अहवाल सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय बुलढाणा येथे सादर केल्याबाबतचा मोबदला म्हणून मुख्याध्यापिका श्रीमती सीमा वनकर या दोन लाख दहा हजार रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले ही घटना दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली थोडक्यात हकीकत अशा प्रकार आहे की यातील तक्रारदार ह्या अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा शेगाव तालुका शेगाव येथील विद्यार्थिनींना भोजन पुरवठा व दूध पुरवठा करत आहेत तक्रारदार यांनी भोजन पुरवठा केल्याबद्दल ऑगस्ट दोन हजार पर्यंतचं भोजन बिल तक्रारदार यांना प्राप्त असून सप्टेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे असे एकूण पाच महिन्यांचं बिल अद्याप अप्राप्त आहे तसेच डिसेंबर दोन हजार तेवीस पासून ते शाळा सुरू असल्याच्या कालावधीतील म्हणजेच एकूण बारा महिन्याचं दुधाचं बिल अप्राप्त आहे भोजन व्यवस्थेबाबत कोणतीही तक्रार न करता भोजन पुरवठ्याचं बिल काढण्याकरता विद्यार्थिनींचा दैनंदिन उपस्थिती अहवाल दर महासहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय बुलढाणा इथं सादर केल्याबाबतचा मोबदला म्हणून प्रभारी मुख्याध्यापिका श्रीमती सीमा वनकर या दोन रुपये लाचीची मागणी करत असल्याबाबत तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागात प्राप्त झाली होती त्यानुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा पोलीस उपधीक्षक श्रीमती शीतल घोगरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं कारवाई करण्यात आली सूर्या मराठी न्यूज साठी इस्माईल शेख शेगाव बुलढाणा नमस्कार मी शीतल घोगरे पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्याकडे काल अशी तक्रार प्राप्त तक्रारकर्त्यांकडून अशी तक्रार प्राप्त झाली की अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा शेगाव येथील प्रभारी मुख्याध्यापिका वनकर या तक्रारदार यांना भोजन पुरवठ्याच्या मुलींची उपस्थिती दरमहा वेळेत देण्याकरता आणि भोजन पुरवठ्याबाबत कोणतीही तक्रार न करण्याकरता सप्टेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या पाच महिन्याचे दरमहा तीस हजार याप्रमाणे भोजन पुरवठ्याचे दीड लाख आणि दूध पुरवठ्यासाठी दरमहा पाच हजार असे बारा महिन्याचे साठ हजार अशी एकूण दोन लाख दहा हजाराची लाच मागणी करत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली या प्राप्त तक्रारीनुसार आम्ही पडताळणी केली असता सीमा वनकर बनकर ह्या पिका यांनी दोन लाख दहा हजाराची लाचमागणी करून त्यापैकी दोन महिन्यांचा साठ हजार रुपये हप्ता स्वीकारण्याची संमती दर्शवली त्याप्रमाणे आज रोजी अकरा दोन दोन ला, हजार पंचवीसला आम्ही सापळा लावला असतात त्यांना पंचासमक्ष साठ हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंग्यात पकडण्यात आलेला आहे मी बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करते की आपणास कोणीही शासकीय अधिकारी कर्मचारी अथवा त्यांच्या वतीने कुठल्या खाजगी इस शासकीय काम करण्यासाठी शासकीय फी व्यतिरिक्त कोणत्याही पैशाची मागणी केल्यास कोणत्याही वस्तूची मागणी केल्यास आपण लासवुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा त्यासाठी तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांक दहा चौसष्टवर आपली तक्रार नोंदवू शकता तसेच आमचा दूरध्वनी क्रमांक आहे कार्यालयाचा झिरो बहात्तर बासष्ट चोवीस पंचवीस अठ्ठेचाळीस यावर संपर्क साधून आपण तक्रार नोंदवू शकता आपले नाव गोपनीय ठेवण्यात ना येतील येईल धन्यवाद महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा